नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की यंदाचा सरसकट कमीत कमी सतरा हजार पाचशे रुपयाचा पीक विमा राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. आता अंतिम आकडेवारी सुद्धा जाहीर झालेली आहे आणि आपण जर पाहायला गेलं तर हे संपूर्ण जे अहवाल आहेत पीक कापणी प्रयोगाचे संपूर्ण अहवाल आहेत, आता विमा कंपनीकडे लवकरच जाणार आहेत आणि लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. परंतु हा पीक विमा कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार, कोण्या पिकासाठी मिळणार, हेक्टरी किती रुपये मिळणार आणि ऍक्च्युअली कोणत्या तारखेपासून हा पीक विमा मिळणार आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये हेक्टरी बावन्न हजार, हेक्टरी पन्नास हजार, हेक्टरी चाळीस हजार पीक विमा मिळणार याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हे पीक विम्याचा अपडेट पाहण्याकरता तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून यंदाचा म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस चा सरसकट पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे अशी घोषणा केली आणि कमीत कमी चौतीस टक्के नुकसान असलेल्या जिल्ह्यामध्ये, चौतीस टक्के नुकसान असलेल्या तालुक्यामध्ये किंवा मंडळामध्ये कमीत कमी सतरा हजार पाचशे रुपयाचा पीक विमा मिळणार अशी त्यांनी घोषणा केली. ज्याच्यामध्ये आपण पाहतोय सर्वात जास्त नुकसान मराठवाडा, विदर्भ आणि पूर्व विदर्भामध्ये आहे. ज्याच्यामध्ये आपण जर मराठवाड्यापासून जर सुरुवात करायला गेलं तर हिंगोली जिल्हा असेल, नांदेड जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, याचबरोबर अहिल्यानगर जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, बुलढाणा असेल, यवतमाळ असेल किंवा वाशिम असेल, या सर्व जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्या पाठोपाठ त्या पाठोपाठ बीड जिल्हा असेल, लातूर असेल, परभणी असेल, धाराशिव असेल किंवा विदर्भ पूर्व विदर्भातले काही जिल्हे असेल, नाशिक असेल, या सुद्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. परंतु यंदाचा सरसकटचा पीक विमा वाटप होण्याकरिता तुमचं जे मागच्या पाच वर्षातलं उत्पादन जे आहे, पाच वर्षातलं उत्पन्नापेक्षा यंदा उत्पादनामध्ये घट आणि त्या घटी ती घट भरून काढण्याकरिता शेतकऱ्यांना पीक विमा दिला जातो. आणि यंदा आपण जर पाहायला गेलं तर ट्रिगर काही बदल केले, ट्रिगर मध्ये काही बदल केलेले, सुरुवातीचे दोन ट्रिगर अंतर्गत तुम्हाला पीक विमा भेटणार नाही. पीक कापणी आणि पीक काढणीच्या अहवालावरच तुम्हाला हा पीक विमा भेटणार आहे आणि संपूर्ण अहवाल आता संपूर्ण जिल्ह्यांचे जवळपास रेडी झालेले आहेत आणि त्याच आधारावर तुम्हाला पीक विमा भेटणार. परंतु यंदाचा शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये हा पीक विमा येणार आहे, कारण की आम्ही विविध महसूल मंडळ अधिकारी असतील, विविध गावचे जे कृषी सहाय्यक असतील यांच्याशी बोललो, त्यांनी कशी आकडेवारी टाकली, अहवाल जो अहवाल कसा पीक विम्याचा यंदाचा तयार केला त्या अहवालावर त्यांच्याशी बोललो आणि त्या अहवालावर त्यांनी सांगितलेलं आहे की यंदा भरपूर नुकसान झालेलं आहे. आम्ही हेक्टरी फक्त चारच क्विंटल सोयाबीन झालेला आहे. हेक्टरी सोया कापूस एवढा एवढा झाला, खूप कमी अंदाज जे आकडेवारी जी आहे सरकारला किंवा विमा कंपनीला पाठवलेला आहे. म्हणजे किमान एकरी दोन क्विंटल सोयाबीन त्यांनी टाकलेला आहे, म्हणजे नुकसान मोठं आहे. आणि यंदा शंभर टक्के प्रत्येक शेतकऱ्यांना हेक्टरी पंचवीस हजार रुपये तरी पीक विमा येईल अशी माहिती कृषी सहाय्यकांनी कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला सांगण्यात आलेली आहे. आणि तीच माहिती मी तुम्हाला प्रोव्हाइड म्हणजे सांगण्याचा प्रयत्न करत आहे. ज्याच्यामध्ये आपण मित्रांनो आपण जर पाहायला गेलं तर हिंगोली जिल्ह्यातल्या पाच तालुक्यातले तीस महसूल मंडळामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. हेक्टरी पंचवीस हजार रुपये तरी पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणारच येणार येणार म्हणजे येणार. त्यानंतर बीड जिल्ह्यातल्या एकूण सत्याऐंशी महसूल मंडळाची आम्ही आकडेवारी पाहिली, मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. जे अहवाल आहे अहवालामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान दाखवलेलं आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातल्या सत्याऐंशी मंडळामध्ये सुद्धा हा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या खात्यामध्ये यंदाचा पीक विमा जमा होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपण जर पाहायला गेलं तर लातूर जिल्ह्यातल्या साठही महसूल मंडळामध्ये सोयाबीनचं बरंच सारं नुकसान आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीनचा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार आहे. त्याच्यानंतर आपण जर पाहायला गेलं तर जालना जिल्ह्यातल्या एकूण बेचाळीस महसूल मंडळांचा याच्यामध्ये समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या अठ्याहत्तर महसुली मंडळांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर जर आपण जर पाहायला गेलं तर एकंदरीत मराठवाड्यातले आठ जिल्हे ज्याच्यामध्ये नांदेड जिल्ह्यातल्या सोळा तालुक्यातल्या त्र्याण्णव महसुली मंडळांचा समावेश आहे. त्यानंतर जालना जिल्हा बघितला, छत्रपती संभाजीनगर जिल्हा बघितला, हिंगोली बघितला. त्याच्यानंतर आपण जर पाहायला गेलं तर धाराशिव जिल्ह्यातले सेहेचाळीस महसूल मंडळी, लातूर जिल्ह्यातले साठ महसूल मंडळी, परभणी जिल्ह्यातले बावन्न महसुली मंडळी. त्यानंतर हे सगळे मराठवाड्यातले आठ जिल्हे. त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा म्हणजे विदर्भातले पाच जिल्हे, यवतमाळ जिल्ह्यातले नव्वद महसूल मंडळी, अमरावती जिल्ह्यातले नव्वद महसूल मंडळी, याच्यानंतर अकोला जिल्ह्यातले बावन्न महसूल मंडळी, बुलढाणा जिल्ह्यातले ऐंशी पेक्षा जास्त महसूल मंडळी, वाशिम जिल्ह्यातले छत्तीस पेक्षा जास्त महसूल मंडळी. त्यानंतर गडचिरोली असेल, धाराशिव असेल, सॉरी गडचिरोली असेल, बाकीचे काही जिल्हे असतील उर्वरित महाराष्ट्रातले ज्याची नावं घेणं शक्य नाही, परंतु या सगळ्या जिल्ह्यामध्ये म्हणजे कोणताही महाराष्ट्रातला जिल्हा घेतला तर त्याच्या त्या जिल्ह्याची जी नुकसानीची आकडेवारी जी आहे ती चौतीस टक्के पेक्षा जास्तच आहे. म्हणजे एखाद्या जिल्ह्यामध्ये चौतीस टक्के नुकसान असेल तर साडेसात साडेसतरा हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार. परंतु यंदाचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये कोण्या पिकासाठी मिळणार तर राज्यामध्ये नव्वद टक्के क्षेत्र हे सोयाबीन पिकाचं आहे आणि या सोयाबीन या पिकाचा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ होणार आहे. त्यानंतर आता पंधरा डिसेंबर पर्यंत विविध जिल्ह्याच्या अंतिम आणेवारी जाहीर होत असतात. या अंतिम आणेवारीच्या आधारावर आधारावर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वितरण होत असतं. पीक विमा मिळण्यासाठी मार्ग मोकळा होत असतो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये. परंतु यंदाचा जो पीक विमा जो आहे, आता ही आणेवारी जी असेल किंवा आणेवारीच्या व्यतिरिक्त हे जे सगळे अहवाल जे आहेत पीक कापणी प्रयोगाचे, पंधरा डिसेंबर पर्यंत अहवाल जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून विमा कंपनीकडे जातील. विमा कंपनीच्या माध्यमातून अहवाल जो आहे तो सरकारकडे जाईल. सरकारच्या माध्यमातून मग राज्य हिस्सा अनुदान, केंद्र हिस्सा अनुदान हे विमा कंपन्यांना मिळेल आणि विमा कंपन्यांच्या माध्यमातून या पीक विम्याचं वितरण होईल. यंदा चौतीस जिल्ह्यामध्ये नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे आणि या सर्व विमा कंपन्यांच्या माध्यमातून यंदाचा भरघोस पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वाटप होणार आहे. मागच्या दोन तीन वर्षाचा आढावा आपण जर घेतला तर सुरुवातीला पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकारी काढायचे. त्या अग्रिमच्या अधिसूचनेनुसार ज्या दिवशी अग्रिमची अधिसूचना काढली त्याच्या एका महिन्यामध्ये एका महिन्याच्या आतमध्ये तीस दिवसामध्ये पीक विम्याचं वितरण होणं अपेक्षित आहे असं त्याच्यामध्ये बोललं जात होतं. पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा काही शेतकऱ्यांना मिळायचा, काही शेतकऱ्यांना पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळायचा आणि नंतर पीक कापणी आणि पीक काढणीच्या आधारावर शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण व्हायचं. परंतु यंदा तसं नाही. सुरुवातीचे दोन ट्रिगर राज्य सरकारच्या माध्यमातून काढून टाकले, त्यामुळे शेतकऱ्यांना जो पीक विम्याचं जे वितरण आहे पीक कापणी किंवा पीक काढणीच्या आधारावर शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण होणार आहे. त्यामुळे आता अहवाल जे आहे पंधरा डिसेंबर पर्यंत संपूर्ण जिल्ह्याचे येतील आणि हे अहवाल आल्यावरच जानेवारी डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत किंवा जानेवारी महिन्यापर्यंत संपूर्ण पीक विम्याचं वितरण होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये काही जिल्ह्यांची आपण आकडेवारी घेण्याचे प्रयत्न केलेले आहेत की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती नुकसान आहे आणि कोणते मंडळे पात्र आहेत. ज्याच्यामध्ये आपण हिंगोली जिल्ह्याची माहिती बघण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातल्या तीस महसूल मंडळांमध्ये हा पीक विमा शंभर टक्के भेटणार आहे. याच्यामध्ये वसमत तालुक्यातील सात महसूल मंडळांचा समावेश आहे, औंढा तालुक्यातील चार महसुली मंडळांचा समावेश आहे. त्यानंतर हिंगोली तालुक्यातील सात आहेत, कळमनुरी तालुक्यातील सहा आहेत, सेनगाव तालुक्यातील सहा, म्हणजेच एकंदरीत पाहायला गेलं तर वसमत तालुक्यातील आंबा असेल, गिरगाव असेल, हट्टा, कुरुंदा, टेंभुर्णी, वसमत, हयातनगर, त्यानंतर औंढा तालुक्यातील औंढा नागनाथ असेल, जवळा बाजार असेल, साळणा असेल, येळेगाव महसूल मंडळ असेल, या मंडळांचा समावेश आहे. हिंगोली तालुक्यातल्या बासंबा, डिग्रस कराळे, हिंगोली शहर, खांबाळा, माळ हिवरा, माळ नरसी नामदेव, सिरसम बुद्रुक, त्यानंतर हिंगोली कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर, डोंगरकडा, कळमनुरी, नांदापूर, त्यानंतर वाकोडी आणि वारंगा फाटा. सेनगाव तालुक्यातील आजेगाव, गोरेगाव, हट्टा, पानकनेरगाव, साखरा आणि सेनगाव तालुक्याचा समावेश आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील अर्धापूर, दाभड, मालेगाव, भोकर तालुक्यातील भोकर, भोसी, किन्नी, मातुळ, मोगासी, बिलोली तालुक्यातील आदमपूर, बिलोली, कुंडलवाडी, लोहगाव, रामतीर्थ, सगरोळी, देगलूर तालुक्यातील देगलूर, हानेगाव, मालेगाव, खानापूर, नरखेल, नरगल खुर्द, शहापूर, धर्माबाद तालुक्यातील धर्माबाद, जारीकोट, करखेली, सिरजखोड, हदगाव तालुक्यातील आष्टी, बरडशेवाळा, हदगाव, मंठा, निवघा, पिंपरखेड, तळणी आणि तामसा महसूल मंडळ. त्यानंतर हिमायतनगर तालुक्यातील हिमायतनगर, जवळगाव, सरसम, कंधार तालुक्यातील कंधार, बारूळ, डिग्रस, कुरुळ, उस्माननगर, पेडगाव आणि फुलवळ. त्यानंतर किनवट तालुक्यातील बोधडी, दहेली, इस्लामपूर, जलधारा, किनवट, मांडवी, शिवणी, उमरी, सिंदगी या तालुक्याचा समावेश आहे. लोहा तालुक्यातील कलंबर, कापसी, लोहा, माळाकोळी, सावरगाव, शेवडी आणि सोनखेड. माहूर तालुक्यातील माहूर, शिंदखेडा, वाई, वानोडा महसूल मंडळ. बार मुदखेड तालुक्यातील बारड, मुखेड, मुगट. त्यानंतर मुखेड तालुक्यातील मुखेड, मुक्रामाबाद, येवली, येव येवटी, आंबुलगा, चांदोसा, जऊळ, जाम या मंडळांचा समावेश आहे. त्यानंतर बरबडा म्हणजे नायगाव तालुक्यातील बरबडा, घुंगराळा, मांजरम, नायगाव, नरसी मंडळ. त्यानंतर आपण जर पाहायला गेलं तर पंधरावा तालुका नांदेड, लिमगाव, नाळेश्वर, नांदेड ग्रामीण, नांदेड शहरी. त्यानंतर तरोडा, तुप्पा, वसरणी, विष्णुपुरी, वाजेगाव, उमरी तालुक्यातील धानोरा, गोळेगाव, शिंदे आणि उमरी या तालुक्यांचा समावेश आहे. एकंदरीत राज्यातल्या चौतीसही जिल्ह्यामध्ये कमीत कमी चौतीस टक्के पेक्षा जास्त नुकसान आहे आणि चौतीस टक्के पेक्षा नुकसान जर असेल तर कमीत कमी सतरा हजार पाचशे रुपयाचा पीक विमा मिळणार अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि लवकरच या संपूर्ण जिल्ह्याची आकडेवारी जी आणेवारीची असेल किंवा पीक कापणी प्रयोगात आधारित जी आकडेवारी असते ती लवकरच सर्व जिल्ह्याची आता संपत आलेली आहे, म्हणजे काम संपत आलेलं आहे. लवकरच यंदाच्या पीक विम्याचं वितरण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होणार आहे अशी माहिती आपल्याला मिळते आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसच्या म्हणजे यंदाच्या सरसकटच्या पिकाच्या वाटपा संदर्भामध्ये एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा. धन्यवाद.